नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती रोज नवनवीन ॲक्टर किंवा ॲक्ट्रेसची खऱ्या आयुष्यातील जीवनशैली बघत असतो. तर आपण आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती जीवनशैली बघणार आहोत ती म्हणजे मेघन जाधव यांची. मेघन जाधव म्हणजेच लक्ष्मी निवास या मालिकेमधील जयंत यांची खऱ्या आयुष्यातील जीवनशैली. त्यांचे खरे नाव मेघन जाधव. जन्मदिनांक सात जून एकोणीसशे ब्याण्णव. जन्मस्थान मुंबई, महाराष्ट्र, भारत. शिक्षण इतिहासात स्नातक व साहित्यात मास्टर्स डिग्री त्यांनी पटकावलेली आहे. त्यांचा कुटुंब वार्ता, वडिलांचे नाव सुभाष जाधव आहे, आई रीना जाधव आणि भाऊ मंदार जाधव, जे सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेत झळकत आहेत. उंची सुमारे पाच फूट सहा इंच. त्यांची वैवाहिक स्थिती, ते सध्या अनुष्का पिंपुटकर यांच्याशी रिलेशनशिपमध्ये आहेत आणि लवकरच ते लग्नबंधनात अडकणार आहेत. त्यांच्या करिअरची सुरुवात बालकलाकार म्हणून त्यांनी सुरुवात केली. त्यांची प्रमुख भूमिका जय श्रीकृष्ण या मालिकेत कृष्णांची भूमिका साकारली. सूर्यपुत्राकरणमध्ये अभिमन्यूची भूमिका व महाकाली अंत ही आरंभ है मध्ये कार्तिकेयची भूमिका. मराठी टेलिव्हिजनमध्ये प्रवेश. रंग माझा वेगळा या मालिकेत त्यांनी मराठी मराठी भाषेतील मालिकामध्ये पदार्पण केले. त्यांनी सध्याची कामं बघायचे झाले तर महाराष्ट्रातील मराठी मालिकेत त्यांनी योगदान दिले आहे. उदाहरणार्थ लक्ष्मी निवास या मालिकेत जयंत कानिटकर या पात्राला साकारताना तो दिसतोय. म्हणजेच तो हिंदी व मराठी दोन्ही उद्योगामध्ये सक्रिय आहे. थोडक्यात काय माहीत असावे जयंत कानिटकरबद्दल म्हणजेच मेघन जाधव यांच्याबद्दल, तर तो आधी हिंदी मालिकामध्ये दिसला आणि नंतर मराठीमध्ये देखील झळकू लागला आहे. कामामध्ये विविध प्रकारचे पात्र, धार्मिक, ऐतिहासिक आणि आधुनिक यांचा समावेश आहे. त्यांची ओळख मुख्यतः बालकलाकार म्हणून झाली, पण नंतर प्रौढ भूमिका देखील त्यांनी खूप छान प्रकारे सांभाळल्या आहेत. तर जयंत कानिटकर म्हणजेच मेघन जाधव यांचे भाऊ मंदार जाधव, जे स्टार प्रवाह वाहिनीवरती वरील मालिकेत झळकत आहेत, त्यांचीही जीवनशैली आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघू. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ कुठला ॲक्टर्स किंवा ॲक्ट्रेसबद्दल जाणून घ्यायचा आहे हेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.